हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय क्रमांक 7.2 पाहणार आहोत. याच्यातला आपला पहिला प्रश्न आहे, इथे 4 दिले, 9, 16 या रचनेतील पुढील 3 अंक आपल्याला सांगायचे आहेत. ठीक आहे. आणि तुम्ही जर <clears throat> ह्या संख्या व्यवस्थित पाहिल्या, 4, 9 आणि 16 हे आहे, हे वर्ग आहे, 2चा वर्ग आहे. वर्ग तुम्ही पाठच केले असतील, 30 पर्यंत वर्ग पाठच करायचे. हा 3चा वर्ग आहे, हा 4चा वर्ग 16. मग पुढील अंक काय असतील? 5चा वर्ग, 6चा वर्ग आणि 7चा वर्ग. आणि 5चा वर्ग जर पाहिला, 5चा वर्ग येते 25, 6चा वर्ग म्हणजे 6 गुणिले 6 36, 7चा वर्ग म्हणजे 7 गुणिले 7 49. हा 2 गुणिले 2 आहेत, हे 3 गुणिले 3 आहेत, हे 4 गुणिले 4 आहेत. पुढची संख्या 5 गुणिले 5, त्याच्या पुढची संख्या 6 गुणिले 6, त्याच्या पुढची संख्या 7 गुणिले 7. हे पुढील अंक 25, 36, 49, 25, 36, 49 आपल्याला पर्याय क्रमांक सी मध्ये भेटेल. अतिशय सोपं असं उत्तर होतं याचं. पुढचा प्रश्न आहे, पुढील आकृतीबंधाचे निरीक्षण करा व क्वेश्चन मार्कच्या जागी येणारी योग्य संख्या लिहा. म्हणजे ह्या क्वेश्चन मार्कच्या जागी आपल्याला काय करायचे, योग्य संख्या. आणि आपल्याला ही आकृत्या दिलेली आहेत, इथं अंक दिलेले आहेत. आता हे अंक कसे आले ते काढायचं आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला इथं जे आपल्याला जे म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी तोच तर्क इकडे लावायचा आहे आणि उत्तर आपल्याला काढायचं आहे. आता इथं जर पाहिलं आपण 3 मधून 2 वजा केले, 3 मधून 2 वजा केले तर किती येतात? 3 वजा 2 वजा केले तर 1 येते आणि त्याला 4 न गुणलं नंतर तर 4 1 4 उत्तर आलं. इथं तसंच केलं, 13 मधून 15 वजा केले, सॉरी 15 मधून 13 वजा केले, उत्तर आले 2. ह्याच्यामधून हे वजा केले आणि त्याला नंतर याच्यानं गुणलं, मग हे ब्रॅकेटमध्ये घेऊन त्यांनी याला हे केलं. म्हणजे ह्या पहिले ह्या दोघांची वजाबाकी केली आणि मग नंतर 3 न गुणलं, 2 गुणिले 3, 2 गुणिले 3 उत्तर येते 6, त्याच्यामुळे इथे 6 आले. त्याचप्रमाणे जर आपण ह्या दोघांची जर वजाबाकी केली, 17 वजा 13 उत्तर येते 4. ह्या 4ला आपण जर 2 न गुणलं तर उत्तर येते 8. मग इथं उत्तर कंसामधलं 8 आहे. त्याचप्रमाणे <clears throat> आपण इथे पण पाहू, इथे 12 वजा 10, 12 वजा 10, 12 वजा 10 उत्तर किती येते? 12 मधून 10 वजा केले उत्तर येते 2. त्या 2ला आपण 2 न गुणलं म्हणजे 2 गुणिले 2 केलं, उत्तर येते 4.
मग आपल्याला पर्याय क्रमांक 1 2 आहे, पर्याय क्रमांक 2 4 आहे, पर्याय क्रमांक सी 6 आहे, पर्याय क्रमांक डी 8. आपलं उत्तर आलेलं आहे ते 4 असायला हवे. या दोघांची वजाबाकी केली, ठीक आहे, 12मधून 10 वजा केले 2 आले, ह्या 2ला आपण ह्या 2 न गुणलं, ठीक आहे, उत्तर 4 आलं. 4 हे पर्याय क्रमांक 2 मधलं आपलं उत्तर आहे. आपला पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे 4, 7, 11, 18 आणि 29 या मालिकेतील पुढचे पद आपल्याला आहे, म्हणजे आपल्याला पुढचं पद काढायचं. मग ह्या संख्या पहिले संख्या मालिका आपण लिहून घेऊ. 4, 7, 11, 18 आणि 29. जेव्हाही आपल्याला पुढचं पद विचारल्या जाते थोडंसं तुम्ही जागा सोडत जा. आता याचा विचार केला आपण, ठीक आहे, तर ह्या 4 मध्ये जर मी 3 मिळवले तर उत्तर येते 7, हे की नाही. 4 मध्ये 3 मिळवले उत्तर येते 7. ह्या 7 मध्ये जर मी 4 मिळवले, हे 4 इथे मिळवले मी, ठीक आहे, आणि ह्या दोघांची बेरीज केली आता, तर उत्तर किती येते 11. आता याच्या पाठीमागची जी संख्या आहे 7 मी इथे जर मिळवली याच्या पाठीमागची, तर उत्तर येते 18. 18च्या पाठीमागची संख्या आहे 11, म्हणजे आधीची संख्या 11, ती मिळवली तर उत्तर येते 29. हे सुरुवातीचं जर आपण नाही पाहिलं, जरी आपण इकडचं ही दुसरी संख्या आहे, तिसरी संख्या आहे, काय केलेलं आहे, ह्या दोघांची बेरीज करून आपल्याला तिसरी संख्या भेटली, ह्या दोघांची बेरीज करून ही चौथी संख्या भेटली, ह्या दोघांची बेरीज करून ही पाचवी संख्या भेटली, है ना. 7 मध्ये 4 मिळवले 11 आले, ह्या दोघांची बेरीज केली 11 इथं आले, 11 मध्ये इकडचे हे 7 मिळवले, हा इकडचा नंबर घेतला, हा इकडचा नंबर इथं प्लस केला, हा इकडचा नंबर इथं प्लस केला, 29 मध्ये 18 मिळवले तर उत्तर येते इथे 7, हातचाला 1, 47. 47 हे आपल्याला पर्याय क्रमांक 1 मधलं उत्तर आहे. प्रश्न तुम्हाला 2013 मध्ये विचारला होता. पुढचा प्रश्न आहे जो की आपल्याला 2023 मध्ये विचारलेला आहे आणि हाच 2024ला पण आला होता, अशा प्रकारचाच प्रश्न 2025ला पण जो झाला होता आपला पेपर जानेवारीमध्ये, त्याच्यामध्ये पण असा प्रश्न एक आलेलाच होता. म्हणजे ह्या प्रकारचा प्रश्न तुम्हाला येण्याची शक्यता म्हणजे येणारच आहे. पदावली आपण लिहून घेऊ. 10 गुणिले 10 अधिक 400 भागिले 100 वजा 50 वजा 3 गुणिले 10 आणि इथं आपलं क्लोज झालेलं आहे. तर मग काय करायचं, पहिले वापस पुन्हा लिहून घेतोय. 10 गुणिले 10 अधिक 400 भागिले कंसामध्ये एक मिनिट, हे मोठा कंस आहे, हा मोठा कंस आहे. प्रश्न व्यवस्थित लिहून घेतो, व्यवस्थित लिहून घेतला मी. आता हे सॉल्व करताना लक्षात ठेवा की ही जी रेघ आहे याला बार म्हणतो इंग्लिशमध्ये. ही रेघ पहिले आपल्याला उत्तर सोडवायचं, त्याच्यानंतर ब्रॅकेट ब्रॅकेट सोडवायचे आणि एका टाइमला एकच स्टेप करायची, एका टाइमला दोन स्टेप्स करायच्या नाहीत. ठीक आहे, तर मी आता ह्याला सोडवतो. हे 10 गुणिले 10 हे या कंसाच्या बाहेर असल्यामुळं याला डायरेक्टच सोडवलं तर चालते, हे 100 येतं. ठीक आहे, याचा आणि याचा बाकीच्या याचा काही संबंध नाही. तर आता हे मोठं ब्रॅकेट आहे इथं, हे 400 आहेत, भागाकार जशाला तसं लिहितो. मला एवढं सोडवायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कंस आहे, वजाबाकी. पहा हे मी बाजूला घेऊन सोडू शकतो. म्हणजे मला काय करायचं, 50 वजा 3 गुणिले 10 आणि याच्या डोक्यावर काहीतरी आहे, हे सगळं मी इथे सॉल्व करतोय. 3 हे 50, पहिले मला हे डोक्यावरचं सॉल्व करायचं, म्हणजे हे आधी सॉल्व करायचं, याला जास्त महत्त्वाचा रेघ म्हणजे याला पहिले अधिक द्या महत्त्व, हे आधी सॉल्व करा. 3 गुणिले 10 किती येणार, 3 गुणिले 10 येतात 30. ठीक आहे, आता 50 मधून हे 30 गेले, उत्तर येते 20. मग याचं उत्तर किती आलं, ह्या कंसाचं उत्तर आलं 20. मग मी कंस सोडून घेतला पहिले बाजूला करून आणि त्याचं उत्तर 20 आलं. ठीक आहे, हे महारूपी कंस आणि हा मोठा कंस. त्याच्यानंतर हे 100ला 100 जशाला तसे लिहिले, अधिक हा मोठा कंस अधिक 40, भागाकाराचं चिन्ह आहे. ह्या 100ला तुम्ही 20 न वजा केली तर वजा बाकी आहे, तर हा ब्रॅकेटमधला ब्रॅकेट आपण सॉल्व करतोय, ब्रॅकेटमधला ब्रॅकेट. तर याला जर सॉल्व केलं आपण, याला जर सॉल्व केलं तर उत्तर येते आपलं 80. 100 मधून 20 गेले, उत्तर काय आलं 80.
आता हे 100 जसा तसे लिहिले, अधिक लिहिले, हे 400 भागिले 80, 400 भागिले 80 आपण करू. हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, 8 1 8, 8 पंचे 40, मग इथे 5. तुम्ही याला भागाकार करून बघू शकता. 80च्या पाड्यात 400 हे 5 नंबरला येतात. 100 अधिक 5 किती येणार? 105. 105 आपल्याला पर्याय क्रमांक डी मध्ये आपलं उत्तर भेटून जाईल. ठीक आहे, व्यवस्थित करा, असे प्रश्न येणारच आहेत परीक्षेला. हा पुढचा प्रश्न आहे, एका राजमार्गावरील अ आणि ई या दोन शहरातील अंतर 220 किमी आहे. म्हणजे अ आणि ई या दोन शहरातील अंतर किती आहे? 220 किमी आहे. ब या ठिकाणी हॉटेल आहे, या ठिकाणी हॉटेल आहे. ड या ठिकाणी दवाखाना आहे, इथं काय दवाखाना, दवाखाना, इथं हॉटेल आहे, हॉटेल ठिकाणी जर ब या ठिकाणी, ड या ठिकाणी दवाखाना आहे, ब या ठिकाणी एका वाहनाचा अपघात झाला तर वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी जखमी माणसाला किती अंतरावर न्यावे लागेल? आणि मग इथे ह्या ब ह्या ठिकाणी अपघात झाला, ह्या दवाखान्यापर्यंत न्यायला त्याला किती वेळ लागेल असं विचारलं, किती अंतर न्यावं लागेल, म्हणजे किती किलोमीटर जावं लागेल. आता इथं जर पाहिलं तुम्ही, हे टोटल हे किती हे अंतर इथून अ पासून ई पर्यंतचं अंतर आहे 220 किलोमीटर, म्हणजे इथून हे जे अंतर आहे इथून एवढं 220 किलोमीटर आहे. आणि आपल्याला इथं रेषा दिल्या आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. ह्या किती रेषा आहेत? 22 आहेत. म्हणजे अंतर आहे 220 आणि रेषा आहेत 22, आहे की नाही? म्हणजे एक जी रेष आहे ती 10 किलोमीटरची आहे, है की नाही? 22 10 म्हणजे 10, ही 10 20 30 40 असे 220 किलोमीटरपर्यंत आपली ही रेष आहे. हे 10 20 30 40 50 60 70 80 90 100 110 120 130 140 150 160 170 180 190 200 210 220, म्हणजे 220. जे ही एक रेष आपल्याला 10ची दिलेली, आता भागाकार केलं तर तुम्हाला 10ची येईल, 22 1 22 आणि हे 0. ठीक आहे, तर मग एक रेष 10ची आहे. मग ह्या ब हॉटेलच्या ठिकाणी त्याचा अपघात झाला, इथून रेषा जर मोजल्या, इथून इथं जी रोळी होत्या, बरेचसे जण चूक करतात. इथून इथं एक पहिली रेष झाली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी आणि अकरावी. मग 11व्या ठिकाणी तो काय आहे, दवाखाना आहे. म्हणजे 11 गुणिले किती करावं लागेल, एक रेष 10ची, 11 गुणिले 10 किती होणार, ब हे ठिकाण इथं नसून इथं आहे. ठीक आहे, हे इथून जर मोजले तुम्ही ह्या ब ठिकाणावरून, पुस्तकामध्ये पहा तुम्ही, आणि एक एक रेष मोजली तर 12व्या ठिकाणी आहे. किती आहे? 12व्या ठिकाणी हे दवाखाना आहे, ड आहे ठिकाण. मग 12 गुणिले 10, 12 गुणिले 10 किती येणार? 120. 120 किलोमीटर आपलं सी पर्यायामध्ये येणार. इथं ब ठिकाण इथे आहे, ब पासून ड पर्यंत तुम्ही जर मोजत गेले तर हे 12 रेषा येतात. तर इथलची रेष मोजायची नाही, त्याच्या पुढची रेष मोजत जायची. ठीक आहे, ड हे ठिकाण 12व्या रेषेला येते. एक रेष म्हणजे 10, म्हणजे 12 रेषा म्हणजे 120 आपलं उत्तर येणार, जे की पर्याय क्रमांक सी मध्ये आहे. आता आपल्याला इथे एक मालिकेतील पुढील पद विचारलेलं आहे. असा एक प्रश्न तर 100% राहतोच आपला. तर हे मी थोडं मालिका लिहून घेतो आणि मालिका लिहिताना मी थोडंसं मोकळं मोकळं लिहितो, म्हणजे मला पुढचं पद काढायचं तर कोणतं असेल ते पहा. आता जर आपण इथं व्यवस्थित लक्ष दिलं, ठीक आहे, तर हे याच्यामध्ये जर आपण 3 मिळवले तर उत्तर येते 15, याच्यामध्ये 4 मिळवलं तर उत्तर येते 19, हे की नाही, पुढचं पद भेटायला. याच्यामध्ये जर 5 मिळवले तर उत्तर येते 24, हे की नाही, पुढचं पद भेटले. 24 मध्ये जर 6 मिळवले तर उत्तर येते पुढचं पद. आणि पहा इथं 3 मिळवले, 4 मिळवले, 5 मिळवले, 6 मिळवले आणि इथं मग किती मिळवावं लागेल मला? 7. इथं 7 मिळवलं तर माझं पुढचं पद 37 मला भेटेल. मग 37 हे पर्याय क्रमांक सी मध्ये मला उत्तर भेटून जाईल. काय केलं मी, हे पदावली घेतली, पदावलीमध्ये पहिल्या निरीक्षण केलं तर मला लक्षात आलं की बाबा याच्यामध्ये जर आपण 3 मिळवले तर पुढचं पद भेटलं, आहे की नाही. 15 बघा पुढचं पद आहे, या 15मध्ये मग मी 4 मिळवले तर मला 19 आलं, ते पुढचं पद आलं. ह्या 19मध्ये मी 5 मिळवले मग 24 आले, 24मध्ये 6 मिळवले 30 आले, 30मध्ये 7 मिळवलं तर मग आपल्याला पुढचं पद जे की 37 आपल्याला भेटून जाईल. म्हणजे आपण एक एक संख्यानं वाढवत चाललो. आता पुढचा प्रश्न आहे, आगगाड्यांनी बनवलेल्या पुढील त्रिकोणांच्या आकृतीबंधाचे निरीक्षण करा. या आकृत्याचे निरीक्षण करायचे. त्रिकोणांची संख्या, आगगाड्यांची संख्या. 10 त्रिकोण बनवण्यासाठी किती काड्या लागतील असे तुम्हाला वाटते? आता आपल्याला एक त्रिकोण बनवला, एक त्रिकोण बनवला तर किती काड्या लागल्या? 1 2 3. मग इथं त्यांनी 3 लिहिले. हे 2 त्रिकोण आहेत पहा, एक इथं त्रिकोण आहे आणि हा दुसरा त्याला चिटकून आहे, आहे की नाही. 2 त्रिकोण बनवले इथं, इथं एक आहे आणि इथं एक. मग किती काड्या लागल्या? 1 2 3 4 5.
किती लागल्या? 5. मग 3 5. आता इथं पहा, इथं एक त्रिकोण आहे, हा दुसरा वरचा त्रिकोण आहे, हा खालचा तिसरा त्रिकोण आहे. मग 3 त्रिकोण बनवण्यासाठी मला किती काड्यांची गरज पडते? 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 आणि 7 काड्याची गरज पडली. तसं 4 त्रिकोण असेल तर मला किती पडतील गरज काढायची? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 काढायची. मग इथं जर आपण निरीक्षण व्यवस्थित केलं तर याला 2 न गुणलं, 1ला 2 न गुणलं, 2 2 येतात, 2 मध्ये 1 मिळवला 3 आले. ह्या 2ला 2 न गुणायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 मिळवायचं आहे, म्हणजे 2 गुणिले 2 4 येतात, त्याच्यामध्ये 1 मिळवला 5 आलं. 3ला 2 न गुणायचं, 3 दोन्ही 6, त्याच्यामध्ये 1 मिळवला 7. 4ला 2 न गुणलं, 4 दोन्ही 8, 8 मध्ये 1 मिळवला 9. म्हणजे आपल्याला त्रिकोण करण्यासाठी काय करावं लागतील, किती काड्या लागणार आहे? तर आपल्याला इथे 10 त्रिकोण बनवण्यासाठी आपल्याला 10ला 2 न गुणावं लागेल, त्याच्यामध्ये 1 मिळवावं लागेल. 10 दोन्ही 20, 20 मध्ये 1 मिळवला आपण तर 21 आपल्याला काड्या लागतील, 21 काड्या आपल्याला इथे. आता हा प्रश्न छोटा होता, तुम्ही सहज इकडे आकृती वाढवून पण करू शकता. पण जर समजा प्रश्न मोठा आहे, आपल्याला 30 त्रिकोण काढायचे, तर 30 त्रिकोण काढण्यासाठी मग आपल्याला काय करावं लागेल? 30 गुणिले 2 60 येतात, 60 मध्ये 1 मिळवला 61 काढायला लागतील. 25 त्रिकोण असतील तर किती काढायला लागतील? 25ला 2 न गुणायचं, गुणाकार 50 येतो, 50 मध्ये 1 मिळवायचा, उत्तर आलं 51. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला काही कोणतेही 10च्या जागी 15, 20, 25, 30 असा आकडा येऊ शकतो. इथे एक प्रश्न दिला आपल्याला आणि गुणाकार आहे सगळे, ठीक आहे, आणि याला 0 न गुणलं. आता मी पहिले काय करतो, पदावली हे लिहून घेतो. 243 गुणिले 3 गुणिले 4चा 2चा वर्ग किती येते 4, 5चा वर्ग किती येतात 25 येते, 5चा वर्ग गुणिले 0 गुणिले 4. आता गुणाकार इकडून करा की इकडून करा काही फरक पडत नाही. ठीक आहे, 4 गुणिले 0 उत्तर किती येते, 4ला 0 ने गुणलं तर 0च उत्तर येते, किंवा 0 न 4ला गुणा, मग हे 25 जशा तसे गुणाला 4 गुणिले 3 गुणिले 243, ह्या दोघांचा गुणाकार केला तर उत्तर काय येणार, 25 गुणिले 0 0च येणार, हे की नाही. मग उरले 3, 4 3 आणि 243, ह्या दोघांचा गुणाकार केला तरी 0च येते. मग 0 सगळ्यांना कुठेही गुणलं, पहा बेरीज वजाबाकीमध्ये एक शून्य असेल तर काही फरक पडत नाही, पण गुणाकारामध्ये एक जरी शून्य असेल, सगळ्या गोष्टी गुणाकाराच्याच आहे, तर उत्तर काय येते नेहमी 0. आता मला ही संख्या आहे समजा, त्याला 0 ने गुणायचं, उत्तर काय येणार 0 0 0 0.
कोणती पण संख्या घ्या, त्याला शून्यने गुणायचं, उत्तर काय ते 0 0. 2 शून्य लिहा तरी 0, 1 शून्य लिहा तरी पण उत्तर 0. ठीक आहे, तर असं नाही की बाबा इथं 4 संख्या आहे तर 4 0, 4 0 म्हणजे एकच, ठीक आहे ना. याची पण व्हॅल्यू 0 आहे आणि याची पण व्हॅल्यू 0 आहे. मग ह्या पदावलीमध्ये एक गुणाकार, सगळे गुणाकार आहेत, गुणाकारामध्ये एकच शून्य आहे किंवा भागाकारामध्ये एकच शून्य आहे, तर उत्तर काय ते 0 येते. मग याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी. अतिशय सोपं होतं. गुणाकारामध्ये एक शून्य असा प्रश्न येण्याची शक्यता नक्कीच आहे. ह्या सराव संचवर म्हणजे 7व्या धड्यावर आपल्याला कमीत कमी 2-3 प्रश्न सहजच उतरतात. आपला पुढचा प्रश्न आहे, आपल्याला x ची किंमत काढायची आहे. इथं आपल्याला पदावली दिलेली आहे, x भागिले 25 दिले बरोबर 196 भागिले x दिलं. आता असा प्रश्न करताना आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा राहते, x गुणिले x आणि ह्या दोघांचा 196 गुणिले 25. ठीक आहे, आता x गुणिले x आपण x चा वर्ग करू शकतो, म्हणजे 5 गुणिले 5 आपला कसा उत्तर येते 25. 6 गुणिले 6 ला आपण 6चा वर्ग लिहू शकतो. 7 गुणिले 7 ला काय लिहू शकतो, 7चा वर्ग. 8 गुणिले 8 ला आपण काय लिहितो, 8चा वर्ग. मग इथं x गुणिले x काय, x चा वर्ग. हे कशाचा वर्ग आहे, हे 14चा वर्ग आहे. हे कशाचा 25 कशाचा वर्ग आहे, 5चा वर्ग आहे. हे की नाही. पहिले काय केलं आपण, सगळ्यांना वर्गाच्या याच्यामध्ये लिहून घेतलं. हे वर्ग यायला x गुणिले x, 2 गुणिले 2 ला आपण काय लिहू शकतो, 2चा वर्ग. 15 गुणिले 15 ला काय लिहू शकतो आपण, 15चा वर्ग. हे गणितामध्ये आपण लिहू शकतो. 20 गुणिले 20 असेल तर त्याला आपण लिहितो 20चा वर्ग. ठीक आहे, तसं x गुणिले x, x चा वर्ग. हा 196 ला आपण हे वर्गासारखा आहे तर हे बाकीच्याला पण आपल्याला वर्गासारखाच करायचं आहे. 196 हे वर्ग 14चा. आता तुम्हाला वर्ग पाठ असणं गरजेचं आहे, वर्ग 30 पर्यंत पाठ असणं अतिशय गरजेचं आहे. 25 ला आपण 5चा वर्ग लिहू शकतो, 5 गुणिले 5 25, 14 गुणिले 14. आता आपण वर्गमूळ घेऊ प्रत्येकाचं, वर्गमूळ घेऊन प्रत्येक पदाचा आपण वर्गमूळ घेऊ. यक्सच्या डोक्यावरचं हे 2 कट केले तर इथं यक्सच उरतात, इथं 14 उरतात आणि इथं 5 उरतात. हे डोक्यावरचे 2 काढून टाकले वर्गमूळ घेऊन, म्हणजे डोक्यावरचे जे 2 आहेत सगळ्याचे काढून टाकले. तर यक्स बरोबर काय येणार, 14 पंचे 70 आपलं असं उत्तर येईल. 14 पंचे 70 हे आपल्याला पर्याय क्रमांक बी मध्ये उत्तर मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढचा आपल्याला उत्तर दिल, हे प्रश्न दिलेला आहे. ABCच्या किमती काढायच्या, म्हणजे 6 E गुणिले 8, इथं B C आणि इथे 4 असं दिलेलं आहे. आता आपण ABCच्या किमती अनुक्रमे एक एक घेऊ आणि आपलं उत्तर बरोबर येते का ते पाहू. पहिलं आपण Aच्या ठिकाणी 3 घेऊ, Bच्या ठिकाणी 5 आणि Cच्या ठिकाणी 0 घेऊ आणि आपलं उत्तर येते का पाहू. हे 6, Aच्या ठिकाणी किती घेणार मी 3, 8, Bच्या ठिकाणी मी 5 घेणार आणि Cच्या ठिकाणी 0 आणि हे 4ला 4. आता याचा जर गुणाकार केला तो एवढाच आला तर आपलं उत्तर तिथंच संपलं. ठीक आहे, नाही तर मग आपण Aची किंमत 5 ठेवायची, Bची 3, Cची इथं भेटलं तर ठीक आहे, नसलं तर पुढचं असं आपण करत जायचं. आता मी याचा दोघांचा गुणाकार करतो. 63 गुणिले 8, 8 त्रिक 24ला 4, हातच्याले 2, 8 सखा 48 आणि 2 49 50, म्हणजे आपलं उत्तर हे बरोबर येईल आहे की नाही, 504. जर आपण ए मधल्या किमती ठेवल्या तर आपलं समाधान व्हायला. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. अशा प्रकारे हा आपण सराव संच सोडवलेला आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.